नमस्कार यूट्यूब फॅमिली. महसूल खात्यात निर्णयांचा धडाका, घेतले हे अठरा महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर जाणून घेऊया त्याची सविस्तर माहिती. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा ही संकल्पना राबविली. त्यात महसूल व्यवस्थेने मोठे योगदान दिले. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या पुढाकाराने महसूल व्यवस्थेच्या सक्षमीकरणाचा पाया रचला गेला. या शंभर दिवसात अनेक धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. यंत्रणेच्या बळकटीकरणाचा रोडमॅप तयार करण्यात आला. महसूल खात्याचे अठरा महत्त्वपूर्ण निर्णय कोणते? तर राज्याचे वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर केले. वाळू डेपो पद्धत बंद, लिलाव पद्धतीने वाळूची विक्री, घरकुलांसाठी शंभर टक्के वाळू आरक्षित, फेसलेस नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन सुरू, राज्यातील कोणत्याही उपनिबंधक कार्यालयात मालमत्ता कागदपत्रांची नोंदणी, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान, सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करण्यास धोरण विशेष अभय योजना, जिवंत सातबारा मोहिमेतून शेतकऱ्यांना दिलासा, मयत खातेदारांच्या पाच लाख उतारांवर वारस नोंदी, एम सँडचा वापर अनिवार्य करण्याचे धोरण निश्चित, शेत अन पाणंद रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोफत पोलीस बंदोबस्त, शेतरस्त्यांची होणार सातबारावर नोंद, जन्ममृत्यूची बोगस प्रमाणपत्रे वितरणास चाप, जन्ममृत्यू नोंदणी अधिनियमात सुधारणा, ड्रोनच्या माध्यमातून होणार खाणींची पाहणी, आता घरबसल्या मिळवता येईल ई मुद्रांक प्रमाणपत्र, गाळ, माती, मुरुम विनामूल्य मिळणार, घरकुल बांधकामासाठी मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच मिळणार, शैक्षणिक प्रमाणपत्रांसाठी मुद्रांक शुल्क माफ, विद्यार्थ्यांना पाचशेच्या स्टॅम्पची सक्ती रद्द, सलोखा योजनेला मुदतवाढ, शेतीच्या वादांवर कायमस्वरूपी तोडगा, माझी जमीन माझा हक्क अभियानासाठी राज्यस्तरीय समिती, सत्तर अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, यंत्रणेचे विकेंद्रीकरण, महाराष्ट्रात शहरी भागांसाठी नक्षा कार्यक्रमाला शासनाची मान्यता. तर ही आहेत एकूण अठरा महत्त्वपूर्ण निर्णय.